एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सगळं? मस्त आहेत ना? मी आहे स्टेशनवर. आम्ही आपल्यासोबत आहे मम्मी आणि आत्या. अचानक बोलली मम्मी महालक्ष्मीला जाऊ म्हणून आम्ही महालक्ष्मीला जायला निघालो. लेट तर झालाय, बारा सात झाले. मी चला आपण जाऊ. आत्याला माहिती आहे, आत्या आपल्याला सांगेल कसं जायचं महालक्ष्मी. मी तर खूप दिवस वर्षांनंतर चालले महालक्ष्मी. आहोत आम्ही भायखळा स्टेशन. आत्या कसं जायचं आता इथून?
महालक्ष्मीला इथून बसने जायचं.
लाईन मध्ये उभे आहोत आम्ही, बसची वाट बघतोय. भायखळा स्टेशनच्या बाहेरच उभे आहोत बसमध्ये. आम्ही सत्याहत्तर नंबरची बस घेतली भायखळावरून. दोघी मागे बस उतरला आहोत बसमधून, चाललो आता. वेणी घेताय तिथे या ही आहे आम्ही चालायला. चला झालंय आमचं दर्शन. मम्मी दर्शन कसं झालं?
मस्त झालं, गर्दी पण नव्हती, छान झाला, एकदम छान झालं.
आता तुझं दर्शन कसं झालं? मस्त झालंय दर्शन. आणि इथून आता तुम्हाला मी नजारा दाखवते. पूर्ण बदल झालाय. गणपतीच्या मंदिरात आलो आम्ही. पण फर्स्ट टाइम महाप्रसाद खायला आलोय आणि गर्दीत लाईनीमध्ये उभे उभे दाखवते जेवायला काय काय. जेवायला बसलो आहोत आम्ही. आता काय काय आहे जेवायला?
पनीरची भाजी आहे, मुगाच्या डाळीचा हलवा आहे, वाटाण्याची भाजी आहे, डाळ भात आहे, मेथीचं हे आहे आणि ढोकळा आहे.
आणि गोडमध्ये मुगाचा हलवा आहे. या तुम्ही पण जेवायला. हे बघा जेवण. मम्मी तिकडे समोर बसले. आता आईस्क्रीम खातोय. मला आईस्क्रीम पण भेटलं तिथे. जेवण त्या कसल्या साड्या आहेत या?
देवीच्या.
देवीला अर्पण झालेल्या साड्या बघतात कोणत्या आवडते का सगळ्या तिथे. जायला आम्ही. चला मी इथून आता आम्हाला इथे सोडून आलोय. पोरं खात आता लगेच बस भेटले. आता कुठे असत्या?
काय काय स्टेशन?
बसमधून उतरताना आम्हाला समजलं नाही, बसमध्येच राहिलेलो, माहितीच नाही उतरायचं असं. या दोघी जणी गप्पा मारत होत्या. चला या दुकानात आलोय जे मध्ये मम्मी आणि आत्या आलेल्या ना, मी बोलली खायला आणायला गेलेल्या भायखळाला, ते आता आम्ही त्या दुकानात आलोय. आत्या आणि मम्मी खायला असं तर जाण्याला काही ना काहीतरी घेऊन जातील म्हणून घेत आहे इथून खायला. मम्मी तू नाही घेत? मम्मी मला सांगते. हा हे बघा सगळं छान छान आहे. आम्ही इथून आणि आत्या अजून पण घेतच आहे. आत्या काही ना काहीतरी वेगळं वेगळं घेतच. त्यामुळे टिटवाळा ट्रेन पकडतोय आम्ही आता. दमल्या का तुम्ही?
जाम दमलो.
खरेदी केली म्हणून नाही. आत्याला सांगितलं अजून कुठे चला तर आत्या तयार आहे यायला. आता ट्रेनने पण पकडले फास्ट खोपोली. चला आता लवकर जाऊ.
कॉफी पिऊन जाऊया.
आणि आत्या चालले आता. बाय आत्या. बाय. ते चालले. मम्मी आहे म्हणून मी बसने चालले, नाही तर मी बसने जातच नाही. चल आणि काका भेटले आपल्या. काका कसे कसे आहेत तुम्ही?
हे बरे आहे, मस्त.
काका भेटले आहेत आता कामावर आहेत.
चावी दिली त्यांना. हा चला.